मित्रांनो, आपण बघितलं असेल भाषणामध्ये भाषण सुरू करताना आपण महामानवांचे नाव घेतो, त्यांना अभिवादन करतो आणि त्याच पद्धतीने प्रोटोकॉलनुसार मंचावरच्या मान्यवरांची सुद्धा नावं घेतो. पण आज मला आपल्या सर्वांसमोर काही वेगळी नावं घ्यायला आवडतील आणि ती नावे अशी आहेत: शहीद रोहित वेमुला, पायल तडवी, विराज जगताप, अरविंद बनसोड, सागर शेजवळ, अक्षय भालेराव आणि शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि इकडे तमाम तरुणांच्या वतीने आपल्याला एवढं सांगतो की वंचितांच्या पोरांवर, कोणत्याही वंचितांच्या पोरावरती परत ही वेळ येऊ नये ह्याच्यासाठी आम्ही सर्व लढत राहू आणि शेवटपर्यंत लढत राहू, ही आपल्या सर्वांसमोर उभं राहून गवाही देतो. आणि मित्रांनो, आपण जेव्हा या लढाईबद्दल बोलतो तर ती लढाई तलवारीची नाहीये. बाबासाहेबांनी आपल्याला लढायला शिकवलंय तलवारीनी नाही तर ते पेननी. ही लढाई बुद्धीची आहे आणि जितकीच ही लढाई बुद्धीची आहे, आपल्या डोक्याची आहे, तितकीच ही लढाई सांस्कृतिक आहे, सामाजिक आहे, राजकीय आहे आणि धार्मिक सुद्धा आहे. कारण मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनीच आपल्याला सांगितलं होतं की या भारत देशाची जी चळवळ आहे, या भारत देशामधला जो संघर्ष आहे तो विषमतावादी मनुची व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला समतावादी गौतम बुद्धांचे विचार ह्याच्यामधला एक संघर्ष आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर आपल्याला म्हणतात की आपल्याला भारत बुद्धमय करायचा आहे. पण भारत बुद्धमय करायचा आहे ह्याचा आपल्या सर्वांनी अर्थ समजून घेतला पाहिजे. ह्याचा अर्थ हे नाही होत की कागदपत्र सगळ्यांना बौद्ध करायचं. याचा अर्थ होत हे पण होत नाही की शेवटच्या माणसाला दीक्षा द्यायची. याचा अर्थ एवढाच होतो की आपल्याला गौतम बुद्धांचे विचार हे शेवटच्या माणसापर्यंत पोचवायचे आहेत आणि त्याला शांतीचा आणि समतेचा संदेश हा गौतम बुद्धांचा आपण जर शेवटच्या माणसापर्यंत पोचवू शकलो तर आपण बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत हा बौद्धमय करू शकू, एवढं आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.